नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Masala Bytes Marathi तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. वजन कमी करण्यासाठी जो नाश्ता बनवतात माझे मिस्टर ते मी तुम्हाला आज दाखवत आहे. आणि हे शंभर ग्रॅम मूग आहेत मोड आलेले. तर रोज मटकी, मूग, कडधान्य असं भिजवलेलं ते नाश्त्यामध्ये घेतात आणि दोनच वेळेला जेवण करतात. दोन महिन्यामध्ये त्यांनी असा नाश्ता करून तीन किलो वजन कमी केलेलं आहे. तर वजन भरपूर वाढलेलं, कपडे येत नव्हते, मग त्यांनी हा प्रयोग केला. तर दोन टाईमच जेवण करतात आणि सकाळचा नाश्ता त्यांचा हाच असतो, मटकी, मूग आणि वटाणे किंवा सर्व मिक्स कडधान्य भिजवलेले असतात, तो नाश्ता करतात. आणि मधल्या वेळेमध्ये काही खात नाहीत, डायरेक्ट दुपारचं जेवण करतात आणि संध्याकाळी पण जेवण करतात. चहा वगैरे सर्व बंद केलेला आहे आणि फिरायला एक जावं लागतं त्यांना, चार किलोमीटर रोज ते फिरून येतात, त्यामुळे त्यांचं वजन कमी कमी होत आहे. तर याची रेसिपी कशी बनवतात ते स्वतःच बनवतात आणि बरेच रिलेटिव्ह लोकांनी विचारलेलं आहे की तुम्ही कसं नेमकं करता आणि कसं करून खाता ते आम्हाला सांगून द्या, म्हणून ही तुम्हाला मी रेसिपी सा सांगून देत आहे. तर गॅस गॅस चालू केलेला आहे आणि आता आपण हे तेल टाकणार आहोत. थोडंसं तेल टाकायचं, हे मोहरीचं तेल आहे. तर हे मोहरीचं तेल आहे आणि याला जरा जास्त तापावं लागतं. तर आता हे तेल तापलेलं आहे, आता आपण जिरं टाकायचं थोडंसं. आता टाकायचा कांदा. आता हे व्यवस्थित परतलं की याच्यामध्ये टाकायचा कढीपत्ता. परतून घ्यायचं. थोडीशी हळद टाकलेली आहे, थोडंसं मीठ टाकलेलं, परतून घ्यायचं व्यवस्थित. आता तिखट टाकायचं, लाल तिखट. आता टाकायचे मूग, शंभर ग्रॅम मूग असतात हे, परतून घ्यायचं.
तर याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच टाकत नाही आणि असं परतून घेऊनच ते खाल्लं जातं. एक पाच मिनिटात ते असंच परतून घ्यायचं. झाकण ठेवलं, गॅस बंद केलेला आहे. झाकण ठेवून दिलं होतं, गॅस बंद केला होता. पाच मिनिट झालेले आहेत, वाफ सर्व गेलेली आहे. आणि आता हे असे मूग असे खूप शिजवून द्यायचे नाही आहेत, कमीच थोडे शिजवायचे. आणि खूप शिजवले तर त्याचा सर्व जीवनसत्वाचा नाश होतो. तर सकाळी नाश्त्यामध्ये हे एवढे मूग खायचे. दुपारी जेवण करायचं. जर गोड खायचं असेल तर जेवणाच्या मध्ये, जेवणाच्या अगोदर गोड खायचं, जेवल्यानंतर नाही. हा डाएटचा नाश्ता आहे आणि सर्वांनी रिक्वेस्ट केली होती की तुम्ही कसं वजन कमी केलेलं आहे ते सांगा, आणि त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करून विचारा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि सर्वांना शेअर करा हा व्हिडिओ, ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी खूप उपयोगी होईल. आणि माझ्या मिस्टरांचं फक्त पोट वाढलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना जुने कपडे होत नव्हते, म्हणजे कपडे होत नव्हते घालायला, पॅन्ट वगैरे, आणि आता त्यांना त्यांचे कपडे घालता येतात. धन्यवाद.